आज सोमवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी मांजरवाडी येथील खंडागळे मळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊलीशेठ खंडागळे यांच्या घरासमोरील लावलेल्या पिंजऱ्यात एक अंदाजे दोन ते तीन वर्षाची बिबट मादी पहाटे सकाळी अंदाजे सहा वाजता जेरबंद झाली. या जेरबंद झालेल्या मादीच्या बाजूला दोन बिबट्यांची तिला सोडवण्यासाठी प्रयत्न चालू होते. सदर घटनेची माहिती माऊली खंडागळे यांच्या पत्नी यांनी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांना दिली. जुन्नर उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, मांजरवाडीचे पोलीस पाटील सचिन टावरे यांनी ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्य उदय खंडागळे, संजय खंडागळे, स्वप्नील खंडागळे, सुखदेव खंडागळे, मांजरवाडीचे उपसरपंच संतोष मोरे, रेस्क्यू टीम सदस्य राम चोपडा, तुषार टेके, सुखदेव खंडागळे, विलास नाना खंडागळे, पप्पू खंडागळे यांच्यासह घटनास्थळी जाऊन पिंजरा गाडीमध्ये टाकण्यास मदत केली. सदर बिबट मादीस माणिकडोह बिबट निवारा केंद्र या ठिकाणी नेण्यात आले आहे. Day today news, Manjarwadi.
कडेने दोन फिरत होते पहिले.
ते तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, थांबा थांबा.